Hello everyone, welcome back to our new video. So चला, आता जस्ट आमचे जेवण वगैरे झालेले आहे आणि आज आहे संडे. सो आज जायचं आहे आम्हाला बाहेर. माझी फ्रेंड जात होती, सो त्यांच्याबरोबर आम्हाला पण जायचं आहे नवीन ठिकाणी. आम्हाला माहिती नाही ते ठिकाण, सो ते जात आहे, त्यामुळे चला म्हटलं माहिती होईल आम्हाला सुद्धा. त्यामुळे आम्ही रेडी झालेलो आहोत, मी आणि हे दोघे इकडे. <laughs> वेट करतायत त्यांचा, ते येते तिकडे त्यांच्या घरी येऊन, जवळच आहे त्यांचं घरसुद्धा. सो आल्याच्या नंतर निघायचं आहे. आणि जेवायला काय, चपाती आणि वांग्याची भाजी बनवली होती. नाश्ता वगैरे काही बनवला नाही, डायरेक्टली जेवणच केलं, कारण लवकर जायचं होतं त्यामुळे. असे 11 वाजत आलेलेच आहेत, आता 10:45 झालेले आहेत, निघेपर्यंत 11 वाजून जातील. सो चला.
तर बघा, फायनली आम्ही मेट्रोचं तिकीट काढायला पोहोचलेलो आहे तिथे. मेट्रोने जायचं होतं आम्हाला, सो त्याचे तिकीट काढायचे होते. आणि हा आहे बघा म्युझियम, टेक्नॉलॉजिकल म्युझियम. सो असं ह्याचं नाव आहे आणि हा बाहेरचा व्ह्यू होता हा. आणि आतमध्ये गेल्यावर सुरुवातीला होता डायनोसॉर. सो हा इलेक्ट्रिक होता बघा, पूर्ण ह्याची हालचाल इलेक्ट्रिकवर होत होती आणि एवढं सुंदर होतं बघण्यास. पूर्ण आपल्याला जुन्या काळातल्या पूर्ण गोष्टी बघायला भेटत आहेत इकडे. अगोदरच्या काळामध्ये कसं होतं किंवा कसं नाही, हे सगळे अवेलेबल आहे तिथे बघण्यासाठी.
जस्ट हे फर्स्ट फ्लोअरला होतं, एकदम खालच्या.
खूप छान आहे.
तर बघा, पूर्ण एवढी गर्दी होती, भयानक गर्दी होती. आणि हा डायनोसॉर्स फोटो वगैरे काढण्यासाठी इकडे गर्दी होती लोकांची बघा.
आणि हा स्टॅच्यू होता बघा. ॲक्च्युली मला नाव नाही माहिती कोणता स्टॅच्यू आहे तो, पण आहे. आणि सुरुवातीच्या काळामधल्या पूर्ण गोष्टी जेवढ्या होत्या त्या कशा पद्धतीने तयार केल्या केल्या किंवा कशासाठी तयार केलेल्या आहेत, ह्या सगळं तिथं मेन्शन केलेलं आहे आणि पूर्ण आहे. आपण त्याचा प्ले करून बघूसुद्धा शकतो का, कारण खाली बटन वगैरे सगळं आहे. आपण खेळून जसं म्हणजे प्ले करून बघू शकतो कशासाठी आहे किंवा कसं होतं ते, काय होतं, सगळं अवेलेबल आहे बघा. आणि प्रत्येक गोष्टीचं नाव मेन्शन केलेलं आहे. आता नाव मेन्शन केलेलं आहे तरी पण मी एवढं व्हिडिओमध्ये शूट करताना कसं प्रत्येक गोष्टीला एकदम क्लिअरली किंवा एकदम प्रॉपरली जर शूट करत बसले असते तर व्हिडिओ खूप मोठा पण झाला असता आणि एवढा वेळ पण नव्हता एवढ्या गर्दीमध्ये. सो बघा, हे पण एक गोष्ट आहे. वेदांत enjoy करत आहे त्याच्याबरोबर. बघा, वेदांतला खूप आनंद भेटत आहे या सगळ्या गोष्टीबरोबर. आणि ही क्लॉक आहे बघा अगोदरच्या काळामधली, वरती नावसुद्धा मेन्शन केलेलं आहे क्लॉक आहे म्हणून. सो प्रत्येक गोष्टीचं नाव आहे वरती, मेकॅनिझम हे सगळं आहे किंवा कोणत्या गोष्टी कशासाठी यूज करत असतात त्या खाली पूर्ण असं दिलेलं आहे, लेबल लावलेलं आहे. हा एक गेम आहे बघा कोणता तरी एक एवढा मोठा गेम आहे हा पूर्ण बघा तसे लावलेले आहेत आणि तो बॉल नंतर बास्केटबॉलसारखा येऊन पडतो त्याच्यामध्ये. नंतर इकडे गिअर्स लावलेले आहेत आणि हा ट्रेन आहे बघा, हे इंजन समोरचं जे असतं फ्रंट साईडचं ते आहे आणि त्यामध्ये एक स्टॅच्यूसुद्धा आहे बघा बसलेला, असं वाटते रिअलच आहे बघा. एवढं मस्त आहे बघण्यासारखं. आम्ही पण फर्स्ट टाइमच गेलेलो आहोत, सो भारी वाटलं. हे पण आहे ॲक्च्युली, ह्याचं नाव काही माहीत नाही, कुठे काही दिसलेलं नाही, नाव असेल पण मे बी मी बघितलेलं नाही. सो वरती जाताना सेकंड फ्लोअरवर जाताना आहे हे. आणि हे मशीन्स वगैरे बघा अगोदरच्या काळामध्ये कशा होत्या कशा नाही किंवा कशासाठी यूज करतात हे सगळं दिलेलं आहे. हे ह्याचं पण नाव काही मी बघितलेलं नाही. आणि भरपूर व्हरायटीजमध्ये अवेलेबल आहे तिकडे खूप सारं. जेवढं शूट करेन तेवढं कमीच होतं, जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी केलेलं आहे. आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आणि ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे हा, कारण कसं होऊन गेलेल्या गोष्टी आपल्याला पण थोड्याफार माहिती पाहिजेत, ज्या की आपल्याला आपल्या स्टडीमध्ये होत्या त्याच आहेत. ह्यासुद्धा बघा हापसा आहे अगोदरच्या काळामधला, पाणीसुद्धा आहे त्यामध्ये बघा, पाणी येतंय वर खाली होतंय बघा, पूर्ण वेदांत करून बघत आहे. आणि हे झिप्पर आहे चेनसारखं. सो वेदांत enjoy करत आहे, त्याबरोबर हे वेदांतला सुद्धा खूप भारी वाटलं. नंतर इकडे हे दोन आहेत काहीतरी, पण मी काय त्याचं नाव बघितलं नाही, वरती होतं. नंतर हा इकडे बघा स्टॅच्यू आहे वरती आणि खाली वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत. सो त्याचं काही नाव एवढं माहिती नाही आहे, बघितलं नाही आम्ही खाली जाऊन ते. वरती नंतर मनोरंजन विज्ञान म्हणजे सायन्सचं पूर्ण आहे. आणि या ठिकाणी आहे म्युझिक बघा, इकडे थोडंसं ती टॅप टॅप केल्यावर म्युझिक वाजतं त्यामध्ये. सो तर करायचं आहे तिथे, तसं वेदांतने ट्राय केलं होतं. नंतर हा रोटेटिंग टेबल आहे, ॲटोमॅटिकली फिरत असतो तो. तर गेम्स पण आहेत भरपूर. आणि हे बघा अगोदरच्या काळातली व्ही आहे. तर बघा मला तर आश्चर्य झालं, रिअल जशी असते आपली ते सेम तशीच आहे, काहीच बदल नाही, फक्त त्यामध्ये पाणी आहे की नाही हे काय प्रॉपरली दिसत नाही बघा. आणि हे पण आहे काहीतरी, ह्याचं पण नाव मी काही बघितलेलं नाही. सो अशा बऱ्याच गोष्टी आहेत, जेवढं बघेल तेवढं कमीच होत होतं बघा. हा पण वेगळा काहीतरी प्रकार आहे, ॲक्च्युली याचं नाव पण मी बघायला नाही. हे पण आहे काहीतरी.
आणि नंतर बघा, तिकडे त्याचं लेबल लावलेलं आहे, पण मी बघायला नाही कारण खूप टाईम जाईल. इकडे आहे हॉटस्पॉट, हॉटस्पॉट आहे तो. नंतर हा गोल आहे, हा जसा फिरवेल त्याच्यामध्ये चेंजेस होतात बघा, आतमध्ये कलर बदलल्यासारखं वाटते आपल्याला. पिंक कलरचा आहे हा आणि जसं जसं फिरवेल तसं तसं पूर्ण जसं पाणी होतं तसं होतं त्याच्यामध्ये आणि कलर वेगवेगळे बदलतात. हे बघा, हे पण आहे काहीतरी हॉट आहे आणि वरतून वाफा निघतात, वरतून आणि खालून अशा वाफा निघतात. असं तव्यासारखं आहे काहीतरी. सो असं वाटतं तो तवाच आहे. तर हे बघा इकडे ऑर्डर अँड हा गेम आहे ॲक्च्युली, खूप छान आहे हा पण. बघा, काहीतरी त्याला बटन प्रेस करायचं आहे, सो नंतर ते ॲटोमॅटिकली हलतात. हा पण गेमच आहे एक. पूर्ण इकडे टाकायच्या अगोदर आणि नंतर उलटं करायचं, सो सगळं त्यामधले छोटे छोटे बॉल्स आहेत ते खाली येतात. गेमचाच एक प्रकार असेल हा मे बी. सो नंतर इकडे ह्या ट्यूब्स आहेत, या ट्यूब्समध्ये पाण्यासारखं काहीतरी आहे. नंतर तो खाली स्टँड वळलं की वरती असं बबल्स निघल्यासारखे निघतात. आणि हा मॅजिक वॉटर टॅप आहे बघा, ॲटोमॅटिकली पाणी येत आहे त्या नळातून. फक्त दोऱ्याने इकडनं आणि इकडनं त्याला ॲडजस्ट केलेलं आहे आणि बकेटामध्ये पाणी पडत आहे. रिअल पाणी आहे ते, मला सुद्धा विश्वास बसला नव्हता. सो बघा एकदा फायनली अजून एकदा बघून घ्या. आणि त्याचं नाव दिलेलं आहे मॅजिक वॉटर टॅप, असं जादूसारखंच असेल काहीतरी. पूर्ण पाणी पडतंय त्यामध्ये. सो कलर शॅडो आहे तिकडे बघा.
एक कसं फिरायला ए वर नाही जायला एंट्री.
आणि हे आहे थर्मल पॉवर प्लांट. तर बघा कशा पद्धतीने केलेलं आहे थर्मल, ते दाखवलेलं आहे. आणि इकडे बघा ह्यांची लॅब असल्यासारखं आहे, जेवढे सायंटिस्ट वगैरे असतात तशा पद्धतीचे एक आहे. आणि हे आहे thermal plant, thermal power plant. आणि तिकडे नावसुद्धा दिलेलं आहेत, control room, site, admin village. हे आहे बायोमास. तर बघा बटन ऑन केलं तर लाईट त्याच्यातली ऑन होते आणि ऑफ केलं तर बंद होते, असं आहे ते. आणि इकडे हे बघा, हे तर असं वाटते जसं काही रिअलच आहे. आणि इकडे आहे फ्यूल सेल्स, बघा वरी नाव दिलेलं आहे फ्यूल सेल्स म्हणून. आणि इकडे आहे जिओथर्मल पॉवर प्लांट असं दिलेलं आहे. तर बघा बटन आहे खाली, प्रेस केलं तर ऑन होतं आणि पुन्हा परत प्रेस केलं तर ऑफ होतं, असं आहे. आणि इकडे एक आहे मशीन, ह्याचंही तसंच आहे, बटन दिलेले आहे तिकडे, सो ते प्रेस केले तर ऑन ऑफ होतं. तर इकडे आहे न्यूक्लिअर पॉवर प्लांट असं आहे. इकडे ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशन असं आहे. तर हे काचामध्ये आहे बघा, आतमध्ये असं वाटते जसं काही आपण बाहेर फिरायला आलो, सेम तशीच फिलिंग येते. इकडे जुन्या काळातली सायकल होती, सो वेदांत ते ट्राय करून बघत आहे, छान वाटत आहे त्याला. सो बघा enjoy करत आहे त्यासोबत. आणि हे इकडे आहे जनरेटर, बघा कसं रोटेट होत आहे ते बघा. माइलस्टोन्स इन इलेक्ट्रिसिटी इकडे हे दाखवलेलं आहे. किती कोणत्या काळामध्ये कोणत्या व्यक्तीने काय केलेलं आहे हे इकडे मेन्शन केलेलं आहे बघा ह्यांनी. सो मस्त आहे, पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशनसुद्धा अवेलेबल आहे. हे एक आपला कॉम्प्युटरसारखा प्रकार आहे. आणि इकडे दिलेला आहे व्हाय इलेक्ट्रिसिटी, म्हणजे इलेक्ट्रिसिटी का आहे, तर त्यासाठी ह्यांनी काय काय लागलेल्या आहेत गोष्टी आणि कुणी कुणी काय केलेलं आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे इकडे.
फिरव त्याला, फिरतय बघ. फिरव इकडे, कसं उलट फिरवायलास तू वेदांत. अरे इकडे साईडला फिरवायलास तू.
आणि नंतर इकडे बघा मग अशी सायकलवर वेदांत बसला होता. आता मला पण थोडंसं ट्राय करून बघायचं होतं कसं आहे कसं नाही. सो मी पण enjoy केलेलं आहे, खूप भारी वाटतं आणि खूप मस्त आहे. अगोदरच्या म्हणजे जुनं एन्शियंट काळ ज्याला म्हणतात त्या पद्धतीची सायकलसुद्धा आहे बघायला.
हो बघ किती सुंदर आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, पंखा चालू झाला.
हे बघ, फॅन चालू झाला बघ.
तर बघा, हे आहे बायोटेक्नॉलॉजी. बायोटेक्नॉलॉजीचं सेक्शन आहे. बघा, हे एवढं सुंदर आहे. बघ, रोटेट होत राहतं हे पूर्ण असं. आणि पलीकडच्या साईडने वेगळी स्टॅच्यू आहे आणि अलीकडच्या साईडने वेगळी स्टॅच्यू आहे आणि दोन बर्ड्स आहेत, ते सॉरी, ॲनिमल्स आहेत. सो एवढं सुंदर आहे. आणि इकडे बघा, आपल्या बॉडीमधले काही पार्ट आहेत इकडे. सो ते सुद्धा बघायला आहेत. पूर्ण ट्यूब्स वगैरे सगळं आहे यामध्ये. आणि साईडने दोन बॉल राऊंड राऊंड होत आहेत, ते पण मला ॲक्च्युली माहीत नाही. आणि इकडे बघा, हे ट्यूब्समध्ये थोडेसे क्रॉप्स लावल्यासारखे केलेले आहेत त्यांनी पूर्ण. आणि साईडने मका, वरती बटाट्याचं प्लांट, वांग्याचं प्लांट, नंतर इकडे ॲनिमल्स, फिश, अशा पद्धतीनं आहे तिथे. आणि हे पण बघा, हे पण एक त्याची दुसरी इमेज आहे इकडे. कॉर्न आहे, मशरूम आहे, नंतर इकडे स्टॅच्यू आहे. हे कशा पद्धतीने ग्रो होतं आणि त्याला काय काय गोष्टी लागतात ते तिकडे त्यांनी मेन्शन केलेलं आहे बघा पूर्ण. आणि हे इकडे आहे आपला मॅप, इंडियाचा मॅप. आणि वरती दोन तीन ट्यूब ठेवलेल्या आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळे लिक्विड आहे, रेड, येलो आणि अजून एक कलर आहे.
आणि हे बघा, टेक्निक्स आहेत काही अगोदरच्या काळामध्ये
सो ते कशा पद्धतीने शेती केली जात होती हे त्यांनी दाखवलेलं आहे. आणि early method of plant and animal breeding हे सुद्धा त्यांनी शेअर केलेलं आहे. बघा, कशा पद्धतीने करत होते, फास्ट जे प्रोसेस होईल तशी. आणि इकडे हे स्टॅच्यू आहेत वॅटसन आणि इकडे नाव मी पाहिलं नाही. सो हे दोन स्टॅच्यू आहेत सेंटरमध्ये त्या दोघांच्या. एक रोटेटिंग स्टँड आहे. आणि हे बघा, इकडे आपल्या आईमध्ये पूर्ण डीपमध्ये जाऊन पूर्ण काय आहे ते दाखवतात, ते कशा पद्धतीचं आहे आपला I. So ते शेअर केलेलं आहे आणि खूप भारी वाटतं, इंटरेस्टेड आहेत, शिकण्यासारख्या आणि बघण्यासारख्या सुद्धा गोष्टी आहेत ह्या बघा. म्हणूनच मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. आणि हे पण बघा, हे किती सुंदर आहे दिसायला. ॲक्च्युली हे माहीत नाही कशासाठी आहे. आणि हा स्टॅच्यू आहे इकडे बघा, आपल्या काय म्हणतात त्याला, पोझिशन म्हणा किंवा आपले एक्सप्रेशन म्हणा, हे कशा पद्धतीने होत असतात ते त्यांनी दाखवलेलं आहे बघा. एक्सप्रेशन म्हणून वरती नाव दिलेलं आहे. आणि हे लेडीज बघा, स्टॅच्यू आहे. सो तिचे एक्सप्रेशन कशा पद्धतीने होत आहेत ते दाखवलेलं आहे. आणि इकडे हा स्टॅच्यू आहे बघा, त्याचं नाव आहे रॉबर्ट हुक म्हणून. सो तो इकडे दाखवलेला आहे, कशा पद्धतीने त्याचं काम असायचं किंवा तो काय करायचा आहे त्यांनी दाखवलेलं आहे.
हे किती भारी पण.
आणि असं वाटतं रिअलच आहे. आणि हा स्टॅच्यू आहे राकेश शर्माचा, जो की I think पहिला अंतराळवीर होता आपल्या ह्याच्यामधला. सो त्याचा स्टॅच्यू आहे ते. नंतर हा हेलिकॉप्टर आहे, हेलिकॉप्टरचा सुद्धा दाखवलेला आहे थोडासा त्यांनी फोटो नाही, इमेज आहे. सो ते दाखवलेलं आहे. नंतर हेलिकॉप्टरच्या वरचं असतं ते आहे इकडे बघा, कशा पद्धतीने होतं ते. नंतर इकडे वेगवेगळे लॉन्च कॉम्प्लेक्स आहेत, कशा पद्धतीने लॉन्च करण्यासाठी काय काय गोष्टी असतात ते दाखवलेलं आहे. आणि हे इकडे दाखवलेलं आहे स्टॅच्यू बी अँड इन्स्ट्रुमेंट असं तिथं लिहिलेलं आहे. ॲक्च्युली मलाही त्याचा मिनिंग माहिती नाही, सो पण होतं तिथे बघा. हे इकडे आहे. नंतर अपॉर्च्युनिटीज वगैरे वरती लिहिलेलं आहे अशा पद्धतीचं. आणि हे नंतर आपले सॅटेलाइट्स आहेत पूर्ण, यान म्हणतात आपण ज्याला यान, ते आहेत सॅटेलाइट्स पूर्ण बघा. सो ग्रह
रॉकेट्स आहेत वेदांत, हे रॉकेट्स. कोणतं कोणतं रॉकेट आहे, चला आपण बघू. इस्रो.
आणि हा बघा, हा एक आपला प्लेनचा पार्ट आहे. पूर्ण वरच्या साईडसारखा असतो तो दिसत आहे आणि प्लेनचाच पार्ट आहे बघा. नंतर इकडे हे आहे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम. तर हे सुद्धा भारी आहे बघण्यासारखं बघा. रेडिओ टेक्नॉलॉजी हे बघायला आहे मस्त, कसं कशा पद्धतीने रेडिओसाठी काय लागतं हे आहे. नंतर हे आहे BEL hall of electronics. तर इकडे पूर्ण आपल्या ह्याच्या रिलेटेड गोष्टी आहेत, पूर्ण इलेक्ट्रॉनिक्सच्या रिलेटेड गोष्टी आहेत बघा इकडे. आणि सुरुवातीला एवढे सुंदर होतं बघण्यासारखं बघा, कसलं भारी आहे. आणि नंतर ते झाल्याच्या नंतर इकडे किड्स म्हणजे मुलांसाठी बघण्यासारखं काय म्हणतात जंगल वगैरे असतं तशा पद्धतीचं आहे. हे सुद्धा खूप छान होतं मुलांना बघण्यासाठी स्पेशली बघा. मोठा कोबरा आहे, नंतर गेस अँड ॲनिमल सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत इकडे बघण्यासारखं, जंगलसारखंच आहे पूर्ण. आणि नंतर वेगवेगळे स्टॅच्यू आहेत बघा. हा आहे चंद्रबोस असं नाव आहे त्या स्टॅच्यूचं. आणि इकडे होता एक बघा हे त्या समोर त्या कॅमेरा होता काही की बहुतेक तिथे, सो आपण त्यामध्ये दिसत होतात. मी पण ट्राय करून बघितलं आहे. हा खाली ठेवलेला बॉक्स आहे ब्लॅक कलरचा, त्यामधून आपण तिकडे दिसतो. सो अशा पद्धतीचं छान आहे. नंतर हे आहे बघा इकडे रॉकेट्स वेगवेगळ्या पद्धतीचे आणि हे सुद्धा खूप छान आहे बघा. रोटेट होतं ते सुद्धा, पूर्ण रोटेट होत नाही, अर्धा अर्ध रोटेट होत असतं ते बघा. कोणत्या कोणत्या पद्धतीचे रॉकेट्स अवेलेबल आहेत अशा पद्धतीनं ते सुद्धा मेन्शन केलेलं आहे तिथे. आणि नंतर फायनली बघा सगळं बघून झाल्याच्या नंतर आम्ही आलो होतो लास्ट टेरेसवर. नंतर बघा मुलांना लागल्या होत्या भूका, सो त्यांना आणलं होतं हॉटेलमध्ये, त्यांच्यासाठी काहीतरी घ्यायचं होतं. नंतर फायनली घरी पोहोचलो आहोत बघा आम्ही थकून. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye and take care.